हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर मी तुम्हाला इथं कमेंट दाखवते. एका ताईची कमेंट आहे की ताई मला शोल्डर कसं टाकायचं, कसं घ्यायचं ते सांगा, तुमची मी खूप आभारी राहीन. तर जे आहे ना, मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत ताई त्या चॅनलवरती, म्हणजे ह्याच चॅनलवरती बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत शोल्डर कसं टाकायचं म्हणून. तर आज जे आहे मी फक्त शोल्डर दोन पद्धतीने आपण टाकू शकतो, ते एकदम परफेक्ट, जेणेकरून तुम्ही कोणत्याही पद्धतीने टाकलं, तुमच्याकडं कधी तुम्हाला वाटलं मला स्वतःच्या चॉईसनी शोल्डर टाकायचं आहे की मला एवढी एवढी पट्टी ठेवायची ह्या शोल्डरची, मला एकदम छोटी पट्टी ठेवायची आहे, तर मग मी ती कटिंग कशी करायची आहे की नाही, तर ती एक पद्धत आहे. आणि दुसरी म्हणजे आपण जे काही ब्लाऊजचं मेजरमेंट आहे त्याच्यावरून सेम टू सेम ती पण पद्धत आपण वापरतो. त्याचबरोबर आपण तिसरी पद्धत म्हणजे एकतर गळा रुंदी आहे तेवढीच ठेवायची, त्याच्यानंतर त्याच्या पुढं शोल्डर वाढवायचं, ही तिसरी पद्धत. तर मी त्याच्यातल्या फक्त दोन पद्धती ज्या परफेक्ट तुम्ही क कोणत्याही पद्धतीने टाकलं, कोणत्याही पद्धतीने तुम्ही टाकून बघितलं शोल्डर तर ते तुमचं परफेक्ट येणार, बरोबर. आता मला एका ताईची अजून एक कमेंट अशी पण आली होती की ताई मी तुमच्या पद्धतीने सांगते तरी पण माझं आहे ना एक साईडचंच त्यांचं शोल्डर उतरतं, जे उजवा साईडचं शोल्डर आहे, जसं आता हे उजवा आहे तर त्यांचं हे उजव्या साईडचं शोल्डर जे आहे ते उतरतं. कधी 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 ना ताई असं का होतं, बऱ्याच वेळेस आपले दोन्ही पण आपण तर घेताना शोल्डरचं माप जे आहे ते आपलं एकसारखंच असतं, मग एकाच साईडनी तुमचा प्रत्येक वेळेस जर प्रॉब्लेम येत असेल तर तो आपला कधी कधी ना आपल्या शरीरातला शरीर जे आहे आपलं हे खांद्याचा कधी कधी प्रॉब्लेम राहू शकतो. तर कधी कधी कोणाचा हा भाग जो आहे तो असा पण असतो आणि त्याच्यामुळं काय होतं शोल्डर जे आहे ते असं कसं पण शिवा तरी पण ते असं हे होतं. तर तुम्ही ह्या साईडनी ना थोडीशी तिरकी टीप जी आहे ती जास्त मारून बघा आणि राहतं का ते चेक करून बघा एकदा, नाहीतर आपण जे आहे दुसऱ्या पद्धतीने एकदा अशा पद्धतीने टीप मारून बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. नाहीच फरक नाहीच जर तुमचं शोल्डर राहिलं तर आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ नक्की बनवन मी, कशा पद्धतीने मग तुम्हाला जे आहे ना गळा रुंदी आणि शोल्डरचा माप टाकायचा आहे म्हणून. आज मी तुम्हाला दोन पद्धतीने शोल्डर टाकायचं कसं ते सांगते. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्या ताईंची कमेंट अशी की ताई मी तुमची आभारी राहीन, असं काही नाही आहे, माझं काम आहे दररोजचे जे आहे व्हिडिओ टाकायचं आणि तुमचं पण काम आहे दररोज व्हिडिओ बघायचं. तर तुम्ही माझे चॅनलवर येऊन माझ्यावर विश्वास ठेवून व्हिडिओ बघतात, व्हिडिओ जे आहेत कटिंग करतात, तर तेच माझ्यासाठी भरपूर आहे. तर व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि आपण व्हिडिओला सुरुवात करू.
आता इथं बघा मी दोन पेपर घेतलेत, हा एक आणि हा एक पेपर. आता इथं सर्वात पहिले आपण काय करतो तर ब्लाऊजची उंची वगैरे टाकून घेत असतो. तर जसं आता समजा ही उंची वगैरे आहे ब्लाऊजची, बरोबर, जसे आपण ही उंची वगैरे टाकून घेतो, बरोबर, तर ही आपली जशी संपूर्ण उंची झाली. त्याच्यानंतर आपण येतो जे म्हणजे शोल्डर टाकायला. तर पहिली पद्धत कोणची आहे ती सांगते मी तुम्हाला. सर्वात तर पहिलं आपण गळा रुंदीचं माप घेतो. कधी कधी कोणत्या साईजला जर आपल्याला क-, करायची आहे तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. गळा रुंदीचं माप हे किती टाकायचं ते मी सांगते तुम्हाला. जर तुमची छाती चाळीस साईज असेल, बेचाळीस असेल, चौवेचाळीस असेल, अठ्ठेचाळीस असेल, पन्नास असेल, त्यावेळेस तुम्हाला ही गळा रुंदी जवळजवळ डायरेक्टली दोन इंच ठेवायची आहे, एकदम दोन इंच ठेवायची आहे इथं. किंवा लहान असेल अठ्ठावीस असेल, तीस असेल, बत्तीस असेल, चौतीस असेल, छत्तीस असेल, अडतीस असेल, गळा रुंदी दो आ, सव्वा दोन इंच ठेवायची आहे. एवढं चेंज तुम्हाला करायचं आहे. ही गळा रुंदी टाकून घेतल्यानंतर दोन किंवा सव्वा दोन इंच टाकून घेतल्यानंतर त्याच्या पुढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार शोल्डर हे वाढवायचं आहे, बरोबर. जसं किंवा मापाच्या ब्लाऊजवरून चेक करून टाकायचं आहे की कुणाचं मापाचं ब्लाऊज किती आहे. स्वतःचं असेल तर ते आपल्याला ही गळा शोल्डर पट्टी किती आहे ती चेक करून टाकायची आहे. जशी आता अडीच असेल तर मग त्याच्यामध्ये तीन इंच घ्या. कुणाला तीन इंच शोल्डर पट्टी ठेवायची असेल तर साडेतीन इंच घ्या, अर्धा इंच प्लस करून घ्या आधीच, कारण की आपल्याला इथं बाही जोडायला लागतं म्हणून अर्धा इंच अगोदरच याच्यामध्ये ॲड करून घ्या. तर इथं जसं आता कुणाला अडीच इंच शोल्डर पट्टी पाहिजे, कारण की आपण इथं काहींचं वयस्कर बाया असतात तर त्यांची शोल्डर पट्टी आहे ना ती कधी कधी खूप मोठी असते, कशी कुणाची तर तीन साडेतीन एवढीसुद्धा असते. जसं गळावर तुमचा येईन, जसं कुणाचा गळा छोटा छोटा असतो, जसं कुणाचा सहा असेल, साडेसहा असेल, सात असेल, तर आपली शोल्डर पट्टीसुद्धा ही मोठी वाढत चालती, जशी तीन इंचाची, साडेतीन इंचाची, खूप बदल आहे याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने ना आपण मग इथं तुमचं गळ्यावरती पण मी सांगितलेलं आहे, माझा एक जुना व्हिडिओ आहे की मागच्या गळ्यानुसार आपल्याला शोल्डर किती टाकायचं, मी याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ माझा खूप चाललेला आहे, कारण की खूप जण्या मैत्रिणींना खूप त्याचा फायदा पण झालेला आहे. तर बघा आता मी तुम्हाला तेच सांगते, जर इथं आपल्याला गळा रुंदी ही डीप गळा घ्यायचा असेल तर इथं गळा रुंदी जी आहे ती शोल्डर पट्टी जी आहे ती आपल्याला छोटी ठेवायची असते, बरोबर. जसं कुणाला दोन इंच घ्यायची असेल, कुणाला तीन इंच घ्यायची असेल तर आपण त्याच्यामध्ये काय करायचं, अशा पद्धतीने अर्धा इंच ॲड करून घ्यायचे. आणि डीप गळा असेल तर आपल्याला इथं डीप गळ्याचं जे आहे मी तुम्हाला नेक्स्टच्या याच्यामध्ये सांगते, पण ही शोल्डर पट्टी तुमची खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला अडीच इंच शोल्डर पट्टी ठेवायची आहे तर तीन इंच घ्या, बरोबर. आता मी तुम्हाला सांगते, कुणाला दोन इंच घ्यायची आहे अडीच इंच घ्या, या पद्धतीने आपण हे एक शोल्डरची पद्धत आहे आपली, बरोबर. गळा रुंदी सर्वात पहिले टाकायची, एक नंबर गळा रुंदी टाकायची, त्याच्यानंतर शोल्डर टाकायचं, बरोबर. आलं लक्षात? आता इथं डायरेक्टली संपूर्ण शोल्डर जे आहे ते पाच इंच होतंय. तर अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. तर या पद्धतीने टाकून घेतल्यानंतर मग आपण मुंडा उंची मोजतो, बरोबर. मुंडा उंचीसुद्धा ही आपण व्हिडिओ बनवलेला आहे मुंडा उंचीचा सुद्धा. तर जवळजवळ पावणे सहा इंचाची मुंडा उंची आपण इथं घेऊया. आणि तर आपण इथं जी ग-, शोल्डर वगैरे असं या पद्धतीने टाकत असतो. तर हे परफेक्ट तुम्ही या पद्धतीने जे शोल्डर काढलं तर तुमचं अजिबात कुठंही, अ, जो आहे शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ही एक पद्धत तुम्हाला मी शोल्डरची सांगितली आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे काही गळा आहे तो इथं टाकत असतो. आणि त्याच्यानंतर आपण इथं डाऊन करून घ्यायचा अर्धा इंचानी आणि इकडं जे आपलं शोल्डर आहे त्या साईडला इकडं तिरकं न्यायचं, गळ्याच्या साईडने तिरकं न्यायचं. त्याच्यानंतर जेणेकरून आपलं शोल्डरचे चान्स जे आहे ते उतरायचे कमी होतात. तर मी ही एक पद्धत माझ्या बरेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच मैत्रिणी म्हणतात ताई तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात, तर तुम्ही ज्या पण पद्धतीने व्हिडिओ बघितला त्या पद्धतीने कटिंग कर केली तर ते तुम्हाला व्यवस्थित जे आहे इथं लक्षात येईल मी कोणत्या पद्धतीने सांगते. तर ही एक पद्धत आहे शोल्डर काढण्याची, ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते. तर जसं की आपण इथं ब्लाऊजची उंची वगैरे टाकत असतो, बरोबर, ही आपण उंची वगैरे टाकत असतो. आता त्याच्यानंतर शोल्डर घेत असतो. आता हे शोल्डर घेण्याची पद्धत म्हणजे डायरेक्ट पहिल्यांदा शोल्डर टाकायचं. म्हणजे जसं, अ, जर तुम्ही डायरेक्टली पाच इंच शोल्डर घेतलं, आता समजा तुमचा डीप गळा आहे तर तुम्ही साडेचार इंचाचं सुद्धा शोल्डर टाकू शकता. संपूर्ण जसं आपण ह्या कटिंगमध्ये सर्वात पहिलं गळा रुंदी घेतली, त्याच्यानंतर शोल्डर पट्टी टाकली, अशी न टाकता तुम्ही दुसरी पद्धत सांगते मी तुम्हाला. स-, डायरेक्टली आपण इथं शोल्डर टाकायचं. जसं मी आता टाकलं पाच इंच, हे मी डायरेक्टली शोल्डर घेतलं पाच इंचाचं, त्याचबरोबर मुंडा उंची घेतली. संपूर्ण माप आपण इथं टाकून घेत असतो. तुम्ही शोल्डर हे अगदी सहा इंच सुद्धा घेऊ शकता. ज्या पण, अ, गळ्यानुसार तुम्हाला इथं शोल्डर टाकायचे. जर तुमचा सहा सात असा गळा असेल तर तुम्ही डायरेक्टली सहा इंचाचं शोल्डर घेतलं तरीही चालन, किंवा छातीनुसार टाकलं तरीही चालन. <clears throat> जसं की अठ्ठावीस तीस छाती असेल तर तुम्ही त्याला अगदी साडेचारचं शोल्डर घेतलं तरी पण चालेल. आणि जर कोणाचं चाळीस बेचाळीस चौवेचाळीस अठ्ठेचाळीस असे असेल तर तुम्ही डायरेक्टली साडेसहाचं सुद्धा शोल्डर घेऊ शकता. हा डिफरंट आहे शोल्डरमध्ये. त्याच्यानंतर म्हणजे जसं जसं तुमचं माप वाढेल तसं तसं तुमचं शोल्डरसुद्धा वाढणार आहे. आता हे पाच इंचाचं शोल्डर मी घेतलं. पाच इंचाचं शोल्डर हे तुम्ही अगदी अठ्ठावीस छातीपासून अडोतीस छातीपर्यंत वापरू शकता आरामशीर. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं अडोतीस छातीच्या पुढं जर माप असेल चाळीस बेचाळीस चौवेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास असं माप असेल तर तुम्ही डायरेक्टली सहा साडेसहा एवढंसुद्धा शोल्डर घेऊ शकता. झालं. त्याच्यानंतर आता आपण या पद्धतीने संपूर्ण शोल्डर टाकून घेतल्यानंतर आता जसं आपण गळा रुंदीकडून गेलो पहिल्यांदी तर त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला जी शोल्डरचं माप टाकलं आपण तिथून तुम्हाला इकडं शोल्डर पट्टीकडे यायचं आहे. जसं की तुम्हाला वाटलं मला शोल्डर पट्टी ही दोन इंच ठेवायची आहे आणि मला दोन इंच ठेवायची किंवा दीडच इंचाची शोल्डर पट्टी ठेवायची आहे किंवा दोन इंच ठेवायची आहे, अडीच इंच ठेवायची आहे, त्यानुसार तुम्हाला इकडनं शोल्डर पट्टी मोजायची आहे. ना की गळा रुंदीकडं काहीच विषय नाही, गळा रुंदीचा विषयच घ्यायचा नाही, फक्त तुम्हाला इकडनं मोजायचं आहे. जसं आता मला दोन इंच ठेवायची शोल्डर पट्टी आणि ग मग आपल्याला अडीच इंच घ्यावा लागेल, तर अर्धा इंच जे आहे शिलाई मार्जिनमध्ये जाणार, त्यामुळे अडीच इंच मार्किंग एक्स्ट्रा घ्यायचे. शिवल्यानंतर ती दोन इंचाची पट्टी तयार होऊन जाईल, बरोबर? एवढं लक्षात आलं. इकडं गळा रुंदी किती शिल्लक राहती हे चेक करायचंच नाहीये तुम्हाला, जेवढी पण शिल्लक राहील तेवढी आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे. जसं आता इथं बघा डायरेक्टली अडीच इंचाची गळा रुंदी जी आहे ती ओपन राहिलेली आहे. यांनी सुद्धा तुमचं ब्लाऊज अजिबात उतरणार नाही. ही दुसरी पद्धत आहे. ही पद्धत सुद्धा खूप सुंदर आहे. ह्या पद्धतीने तर शोल्डर जे आहे ना, मी शंभर टक्के सांगते अजिबातच उतरणार नाही. ही पद्धत, दुसरी पद्धत, ह्यामध्ये सुद्धा तुमचं शोल्डर उतरणार नाही. पण प्रत्येक जणींचं जे आहे टाकण्याची पद्धत ही एक परफेक्ट पाहिजे, व्यवस्थित पाहिजे. त्याच्यानंतर या पद्धतीने अजिबातच तुमचं शोल्डर उतरणार नाही. मी शंभर टक्के सांगते, तुम्ही ट्राय करून बघा. सर्वात पहिलं शोल्डर टाका, त्याच्यानंतर शोल्डर पट्टी ही चूज करा तुमची किती ठेवायची, आणि त्याच्यानंतर गळा रुंदीचा विषय नसतो याच्यामध्ये, जेवढी पण राहील तेवढी घ्यायची. इथं अगदी पावणे तीनही राहिली तरी तुम्हाला गळा रुंदी ही तेवढीच घ्यायची आहे. शोल्डर मात्र जास्त मोठं टाका टाकू नका आणि शोल्डर पट्टी बारीक ठेवू नका, नाहीतर मग शोल्डर तुम्ही जास्त मोठं टाकशाल, जसं सहा टाकलं आणि मग शोल्डर पट्टी तुम्ही दोन इंच ठेवली, मग तुम्ही विचार करा ही शोल्डर जे आहे ते आपलं तिकडं सरकणार आहे. त्याच्यामुळे तुमचा मागचा गळा डीप असेल ना, जास्त डीप असेल तर तुम्ही अगदी साडेचारची सुद्धा शोल्डर पट्टी जी आहे ती डायरेक्टली संपूर्ण शोल्डर हे टाकू शकता. सगळ्यात महत्त्वाचं शोल्डर हे तुम्हाला कमी ठेवायचं आहे. जर या पद्धतीने तुम्हाला माप टाकायचं आहे, तुम्हाला शोल्डर पट्टी दोन इंच दीड इंच अशी ठेवायची तर शोल्डर डायरेक्टली तुम्हाला कमी ठेवायचं आहे, पाचच्या आतच ठेवायचं आहे, पावणे पाच साडेचार असं ठेवायचं आहे.
ही लक्षात कोणाकोणाला ही पद्धत लक्षात आली मला कमेंट करून नक्की सांगा. जे काय मेजरमेंट आहे हे गळ्यावरतीच आहे, हे ज्या पण मैत्रिणींचं लक्षात आलं त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी चार्ट देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन, जेणेकरून तुम्हाला छान असं समजेल. तर चला मग मला वाटतं मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. मी फक्त मला दोन पद्धतीने शोल्डर हे मी कसं टाकते ते तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. तर तुम्हाला कसं वाटलं, पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.